ढेबेवाडी महिंद विभागातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. गव्याच्या हल्ल्यात गाभण गाय ठार झाल्याची ही घटना आहे. महिंद गावच्या हद्दीतील बोरगेवाडी येथे काल दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. येथील शेतकरी सत्यवान ज्ञानदेव कदम हे नेहमीप्रमाणे आपली जनावरे घेऊन शिवारात चारण्यासाठी गेले असता अचानक जनावरांच्या कळपात गवा घुसल्याने जनावरे भीतीने सैरावैरा पळू लागली. यावेळी गव्याने गाभण गायीवर हल्ला केला, त्यात ती गंभीर जखमी होऊन मृत झाली. सदर घटना वन विभागाला कळवल्यानंतर वनपाल बोडके, वनरक्षक पनाळे यांनी घटनास्थळी येऊन सदर घटनेचा पंचनामा केला. ढेबेवाडी येथील पशुधन अधिकारी ऋषिकेश वनाळे यांनी मृत गायीची उत्तरीय तपासणी केली. यावेळी डॉक्टर प्रमोद गोस्वामी उपस्थित होते. दरम्यान वन विभागाने सत्यवान कदम यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.